देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्याला मराठे आयुष्यभर गुलाल लागू देणार नाही, असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी हिंगोलीमध्ये केले. तुम्ही एसआयटी नेमली ना, बघा राज्यातलं वातावरण दूषित झालंय. मराठ्यांमध्ये प्रचंड नाराजीची लाट निर्माण झाली, असेही त्यावेळी म्हणाले. आता तुम्हाला भावनिक लाट काय असते आणि आयुष्यात केलेल्या चुका किती महागात पडतात हे फडणवीस यांच्या लक्षात येईल, असे आव्हान त्यांनी दिले. तसेच तुमचे राजकीय करिअर कायमचे बरबाद होणार आहे. तुम्ही किती खुनशी आहात हे देखील आम्हाला माहिती आहे, असे ते यावेळी म्हणाले.
की या चौकशीमध्ये जे जाळपोळ करणारे कोण होते ते समोर यायला पाहिजे आणि शिवी गाळ करणाऱ्यावर पण कारवाई झाली पाहिजे.
तुझ्यावर व्हायला पाहिजे, पण झाला का जागा देऊ? ते गेलता कुठंतरी, मला वाटलं हिमालयातच गेला, पण बर्फात बसला, झोपला तिकडे गार पारडाय देऊ. झालं सुरू त्याचं परत. तो पण म्हणला पाय तोडू, हात तोडू, कोयत्याने तोडू, त्याच्यानंतरच बोललेलो आहे. तूच फूस लावलेली त्या लोकांना, त्यांना म्हणायचं नव्हतं, तू फसून बोलायला लावले त्यांना सगळ्यांना. त्याचं काय? आमच्या विरोधात आंदोलनं कुठं कुठं बसवले तू, त्यांना किती किती पैसे पुरवले, होऊ दे की सगळंच. तुझं हॉटेल कुणी जाळलंय बीडचं, होऊ दे एकदा. त्या हॉटेलहून पडलेले लोक कुठे आहेत, कोणत्या दवाखान्यात नेलेत, आतापर्यंत त्यांचा मेळ नाही. इतक्या स्पीडनं पडले सुद्धा, अशी मला बीडमधून माहिती, पडले पण जाळणारे, तिथं लगे ॲम्ब्युलन्स पण होती, नेले पण कुठे सुद्धा मेळ नाही आणखी. कोणत्या दवाखान्यात नेलेत का मेलेत ते, ते कुठे आहेत? तुझेच पाहुणे आहेत, तुझंच हॉटेल जाळणारे. हो दे सगळंच एकदा. मी तर पहिल्यापासून सांगितलंय, दूध का दूध पाणी का पाणी हो द्या, पण होणार नाही. आम्हाला माहिती आहे, 12 बलुतेदार असू द्या, गोरगरीब जनता असू द्या, मराठे गुतणार हे मला माहिती आहे. आणि मराठे भेटत नाहीत बरं गुतायला. तुम्ही नुसते आता यासाठी नेमले ना, वातावरण बघा राज्यात दूषित वातावरण झाले सगळं. एक ना.